Maharashtra सरकारची गोरगरिबांसाठी राबविली जाणारी शिवभोजन थाळीचे शुभारंभ पुलगाव येथील मोरया हॉटेल बस स्थानक जवळ 9 नोव्हेंबर रोजी सकाळी माजी मंत्री व विद्यमान आमदार रणजित प्रताप कांबळे यांच्या हस्ते फीत कापून व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी मोरया हॉटेलचे संचालक विजय धुपटे म्हणाले की पुलगाव येथील गोरगरीब लोकांना भोजन कमी दरात मिळावे याकरिता महाराष्ट्र सरकारची योजना पुलगाव येथे सुरू करताना आनंद होत असून पूर्ण प्रामाणिकपणे ही सुविधा देण्यास आम्ही कटिबद्ध आहोत. या प्रसंगी आमदार रणजित कांबळे, तहसीलदार राजेश सरवदे, अन्न पुरवठा अधिकारी पुंजाळ, पुलगाव पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, सुनील ब्राह्मणकार, रमेश सावरकर, गजानन निकम, भगवान ठाकूर, अश्विन शहा, मुन्ना सिद्दीकी, रमेश शर्मा, बंटी सोने आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.